नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता इकडे काव्याकडे जीवाचा फोटो असतो. हा तोच फोटो असतो ज्याच्या मागे जीवाने चांगली कविता लिहिलेली असते आणि आता काव्याला ते सगळं जुनं आठवत असतं. ती हाच विचार करत असते की सगळं सत्य कुटुंबाला सांगायचं की लपून ठेवायचं. तर आता त्याचवेळी पार्थ तिथे येतो. काव्यासाठी फ्रूट सॅलेड घेऊन तो आलेला असतो. तर तिकडे काव्य आता चिडचिड करू लागते. याचं काय सारखे सारखं मध्येच असतं असं तिला वाटत असतं, कारण की पार्थ तिला खूप जीव लावत असतो, पण तिला याचा त्रास होत असतो. आणि ती म्हणते की जरा प्रायव्हसी देत नाही या घरात, असा विचार करून आता ती तो फोटो उशीखाली लपून ठेवते. तर मात्र पार्थ तिला विचारत असतो की तुम्ही काय लपवलं सांगा ना मला काहीतरी, तुमच्या हातात काहीतरी होतं, मी बघितलं होतं बाहेरून. त्यावर आता काव्य म्हणते की तुम्हाला काय करायचे, माझी वस्तू आहे ती, आणि लपवायला म्हणजे तुम्ही काय ओरडणार आहेत का मला? मी घाबरत नाही तुम्हाला, त्या माझ्या पर्सनल गोष्टी आहेत, त्यामुळे मी लपवेन नाही तर सगळ्यांना दाखवेल, यात तुम्हाला काय करायचं आणि तुम्हाला यात पडायची गरज नाही. काव्य असं टोचून बोलते. पार्थला खूप मनाला लागतं. पार्थ खूप सॅड होतो, कारण की त्याला असं वाटतं की मी एवढं प्रेमाने विचारलं पण काव्य माझ्यावर नुसती चिडते. तर मित्रांनो, आता पार्थला कळेल का सत्य काव्य आणि जीवाबद्दल, हे लवकरच आपल्याला आता कळेल.